नमस्कार, मी स्नेहल. स्वागत आहे तुमचं Snehal Recipe Marathiमध्ये. तर आता ना उन्हाळ्याची चाहूल सुरू झाली आहे. उन्हाळ्याची चाहूल सुरू झाली की आपण वेगवेगळ्या थंडगार अशा पदार्थ बनवायला घरी सुरुवात करतो. त्यातलाच एक पदार्थ तो म्हणजेच कैरीचं पन्हं, म्हणजे काही जण याला आम पन्हं असंही म्हणतात. ते घरी कसं बनवायचं हे तुम्हाला मी आज दाखवणार आहे. उन्हाळा सुरू झाला की आपण लिंबू सरबत तर पितोच, पण या काळात लिंबू खूप महाग होतात, त्यामुळे आपण रोज रोज लिंबू सरबत तर नाही बनवू शकत. म्हणूनच आज मी तुम्हाला कैरीचं पन्हं कसं बनवायचं ते दाखवणार आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला आपण लगेचच सुरुवात करूयात.
कैरीचं पन्हं करण्यासाठी मी इथे अशा तीन कैऱ्या घेतल्या आहेत. यांचं वजनी प्रमाण सांगायचं झालं तर या पाचशे ग्रॅम एवढ्या आहेत, म्हणजे जवळजवळ अर्धा किलो. आता याचा ना पुढील भाग हा काढून घ्यायचा, कारण याला कैरीचं चीक असतं. कैरी आता आपण सोलून घेऊया. कैऱ्या ह्या मी आधी पाण्याने स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि त्या कपड्याने पुसून घेतल्या आहेत. तुम्हाला हवं तर तुम्ही कैऱ्याच्या साली न काढता अख्ख्याच्या अख्ख्या कैऱ्या ह्या शिजवून घेऊ शकता, पण मी तर ना हे असं कैरी सोलून त्याचे तुकडे करून ते शिजवून घेते, याने ना ती पटकन अशी शिजली जाते. आता या तीनही कैऱ्या आपण सोलून त्याची सालही काढून घेऊया. तीनही कैऱ्या ह्या मी सोलून त्याची साल ही मी काढून घेतली आहे. आता याचे आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे आहेत, जेणेकरून ते पटकन शिजले जातील. तुम्ही पण प्लीज चॅनलला पटापट सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही क्लिक करा. जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला तर आपलीच यूट्यूब फॅमिलीही वाढेल, त्यामुळे प्लीज चॅनलला पटापट सबस्क्राईब करा, ते अगदी फ्री आहे. तीनही कैऱ्यांचे मी असे तुकडे करून घेतले आहेत, पण लक्षात घ्या कैरीला हा चीक असते, त्यामुळे कैरी आपल्याला आधी पाण्याने स्वच्छ धुवून तिला असं कपड्याने पुसून घ्यायचंय आणि त्याच्या वरील जो भाग असतो ना तो काढून घ्यायचा आहे. आता आपली कैरी ही आपण शिजवून घेऊया. त्यासाठी चिरून घेतलेले कैरीचे तुकडे आहेत ना ते असे भांड्यामध्ये काढून घ्यायचे आहेत. संपूर्ण तुकडे हे आपल्याला यामध्ये काढून घ्यायचे आहेत. यामध्ये आता ना आपण थोडं पाणी घालूयात, जेणेकरून कैरी ही पटकन शिजेल. फार पाणी नाही घालायचं आहे. हे पहा, जेवढी आपली कैरी पाण्यामध्ये भिजेल तेवढंच पाणी घालायचं आहे. आता आपण गॅस हा चालू करूयात आणि कैरी ही शिजवून घेऊयात. तर मी इथे गॅस हा ऑन केला. आता यावर झाकण ठेवून कैरी आपल्याला शिजवून घ्यायची आहे, म्हणजे ती पटकन शिजते. याचप्रमाणे तुम्ही जर कैरीचे तुकडे न करता तर तुम्हाला कैरी शिजवायची असेल तर तुम्ही अख्खीच्या अख्खी कैरी ही कुकरमध्ये शिजवून घेतलात तरीही चालेल. एक पाच ते सहा शिट्ट्या काढून घ्याव्या लागतील.
तर इथे ना एक पंधरा मिनिटे झाली आहेत, झाकण काढायचं. हे पहा, मस्तच आपली कैरी ही छान शिजली आहे. आता ना गॅस हा आपण बंद करूयात, कारण आपली कैरी ही आपली पूर्णपणे शिजली आहे. आपल्याला याला मिक्सरला बारीक असं वाटून घ्यायचंय, पण त्याआधी कैरी ही आपल्याला पूर्णपणे आधी थंड करून घ्यायची आहे, कारण जर गरमागरम मिक्सरला आपण हे वाटून घेतलं ना त्याच्या वाफेमुळे मिक्सर झाकण हे उघडू शकतं. त्यामुळे ना आधी हे आपण थंड करून घेऊयात आणि मग ते मिक्सरला वाटून घेऊयात. कैरी ही मी थंड करून ते मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतली आहे. आता यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा वेलची पूड घालायची आहे. याने ना पन्ह्यामध्ये एक छान असा फ्लेवर येतो. आता यामध्ये अर्धा चमचा मीठ घालूयात, एक पाव चमचा काळं मीठ घालायचं आहे आणि त्याचसोबत अर्धा चमचा जिरेपूड घालायची आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यामध्ये चिमूटभर काळी मिरची पूड घातलात तरीही चालेल. आता यावर झाकण लावून घ्यायचं आणि हे आपल्याला बारीक वाटून घ्यायचं आहे. संपूर्ण जिन्नस हे मिक्सरला मस्त असं बारीक वाटून घेतलं आहे. हे पहा, याप्रमाणे मस्त असं एकदम बारीकसर असं आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला आधी गाळणीने गाळून घ्यायचंय. त्यासाठी ना असं खोलगट भांडं घ्यायचं आणि त्यावर अशी गाळणी ठेवायची. यावर आता मिक्सरला वाटून घेतलेलं कैरीचं मिश्रण हे काढून घ्यायचं आहे. संपूर्ण मिश्रण हे यावर काढून घ्यायचं आणि हे मिश्रण आपल्याला गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यामध्ये काही जाड कण राहिले असतील ते निघून जातील आणि एक स्मूथ असा पल्प हा आपला खाली भांड्यामध्ये जमा होईल. चला तर मग संपूर्ण पल्प हे आपण गाळून घेऊयात गाळणीने. कैरीचं संपूर्ण मिश्रण हे मी व्यवस्थित गाळून घेतलं आहे. हे पहा, मस्त असं एकदम स्मूथ पल्प तयार झाला आहे. हा जवळजवळ दोन कप एवढा पल्प यामध्ये जमा झाला आहे. आता आपला हा दोन कप पल्प आहे, तर त्यासाठी आपल्याला दीड कप साखर घ्यायची आहे. तुम्ही किंवा साखरेऐवजी गूळ घेतला तरीही चालेल. एका जाड तळाच्या कढईमध्ये दीड कप साखर ही आपण काढून घेऊयात. एक आणि ही अर्धा, ही जवळजवळ दोनशे ऐंशी ग्रॅम साखर आहे. या प्रमाणामध्ये परफेक्ट गोड पन्ह बनतं. यामध्ये आता ना आपण पाणी घालूयात. तर किती पाणी घालायचं, तर साखरेच्या एक अर्धा इंच वर एवढं आपल्याला पाणी हे यामध्ये घालायचंय. फार जास्त पाणी नाही वापरायचं आहे. आता गॅस हा आपण चालू करूयात आणि साखर ही आपल्याला पूर्णपणे विरघळून घ्यायची आहे. काही काही ठिकाणी तर कैरी हे भाजूनही घेतात आणि त्याची साल काढून त्याचा गर काढून घेतला जातो आणि त्याचा पन्हा तयार केला जातो. याची रेसिपी जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. हे पहा, साखर ही आपली पूर्णपणे विरघळली आहे. आता ना याला आपण अशी छान एक उकळी येऊ द्यायची आहे. साखर ही विरघळल्यानंतर याला मस्त अशी खळखळून उकळी आली आहे. मस्त. आता ना गॅस हा आपण कमी करायचा आणि याला आपल्याला आणखी एक दोन मिनिटं शिजवून घ्यायचे.
एक दोन मिनिटं पाक हा शिजवून घेतला की यामध्ये आपल्याला तयार करून घेतलेलं कैरीचं मिश्रण घालायचं आहे. आता हा जो कैरीचा मिश्रण आहे ना तो आपण वाटून घेतलेला तो यामध्ये काढून घेऊयात. संपूर्ण कैरीचं मिश्रण हे यामध्ये काढून घ्यायचं आहे. आता हे कैरीचं मिश्रण आपल्याला पाकासोबत छान असं एकजीव करून घ्यायचंय, व्यवस्थित मिसळून घ्यायचंय. आपल्याला आता हे संपूर्ण मिश्रण छान शिजवून घ्यायचं आहे. कैरीचं मिश्रण हे पाकामध्ये घातल्यानंतर मी हे एक जवळजवळ पाच मिनिटं शिजवून घेतलं आहे. आता या स्टेजला आपल्याला गॅस हा बंद करायचा आहे आणि हे संपूर्ण मिश्रण आपल्याला रूम टेम्परेचरवर थंड करून घ्यायचं आहे. आपलं कैरीचं पन्ह हे तयार आहे. थंड झाल्यावर हे तुम्ही काचेच्या कोणत्याही कोरड्या एअरटाईट म्हणजेच हवाबंद भांड्यामध्ये स्टोअर करून ठेवा. ते बाहेर एक दहा ते बारा दिवस आणि फ्रीजमध्ये पाच ते सहा महिने आरामात राहतं. पण लक्षात ठेवा, भांडं हे कोरडं असलं पाहिजे. आपलं तयार कैरीचं पन्ह हे मी थंड झाल्यावर याप्रमाणे काचेच्या बॉटलमध्ये आणि उरलेलं असं काचेच्या डब्यामध्ये काढून घेतलं आहे. यावर आता झाकण लावून आपण हे फ्रीजमध्ये पाच ते सहा महिने स्टोअर करून ठेवू शकतो. जर आपल्याला पन्ह तयार करायचं असेल तर ना याला एक तीन चमचे पन्ह एका ग्लाससाठी काढून घ्यायचं आहे. हे जरा मोठे ग्लास आहे त्यामुळे मी तीन चमचे घेत आहे. जर तुमचे लहान ग्लास असतील तर तुम्ही एक दोन चमचे पन्ह पुरेसं आहे यामध्ये करण्यासाठी. आता यामध्ये थंडगार पाणी घालायचं, दोन्ही ग्लासमध्ये घालायचं आहे पाणी. आता हे पाणी घातलं की चमच्याने हे व्यवस्थित ढवळून घ्यायचं, कारण पन्ह हे खाली बसतं, त्यामुळे ते आपल्याला सर्व करताना व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे आणि मग ते आपल्याला सर्व करायचं आहे. दोन्ही ग्लासमध्ये आपण हे व्यवस्थित ढवळून घेऊयात, मिसळून घेऊयात. पन्ह हे व्यवस्थित मिसळून घेतलं की यावर आपल्याला वरून थोडी पुदिन्याची पानं घालायची आहे आणि पन्ह हे सर्व करायचं आहे. आपलं मस्त असं कैरीचं गारेगार पन्ह हे तयार आहे. तुम्ही पण या उन्हाळ्यात ही रेसिपी नक्की करून पहा. रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूयात, तोवर नमस्कार.